Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre. शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. राहुरी तालुक्यातील गुहा इथे तेवीस डिसेंबर रोजी सकाळी एका विहिरीमध्ये मृतावस्थेमध्ये बिबट्या आढळून आला. या घटनेमुळे गुहा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राहुरी तालुक्यातील गुहा परिसरामध्ये मागील काही दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढलाय. त्यामुळे ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तेवीस डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास कोळसे वस्ती इथे एक धक्कादायक घटना घडली आहे. जालिंदर बाबूराव कोळसे हे शेतकरी शेताला पाणी भरण्यासाठी विहिरीच्या जवळ गेले असता त्यांनी विहिरीमधील विद्युत पंप सुरू केला. मात्र पाणी येत नसल्यानं त्यांनी मोटर तपासणीसाठी विहिरीमध्ये डोकावलं तेव्हा त्यांना विहिरीमध्ये एक बिबट्या मृत अवस्थेमध्ये आढळून आला. त्यांनी त्यांचा मुलगा नवनाथ कोळसे यांना घटनास्थळी बोलावून तातडीनं वनविभागाशी संपर्क साधला. माहिती मिळताच राहुरीचे वनक्षेत्रपाल ज्ञानेश्वर साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल संदीप कोरके, वनमजूर बाळासाहेब दिवे, वाहनचालक ताराचंद गायकवाड, वन्यजीव मित्र अनिल जाधव हे घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक रहिवासी आणि तरुणांच्या सहकार्यानं मोठ्या प्रयत्नानं बिबट्याला विहिरीमधनं बाहेर काढण्यात आलं. मृत बिबट्याला वनविभागानं ताब्यात घेतलं. शवविच्छेदनानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होईल. या घटनेमुळे गुहा गावासह परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. परिसरामधील ग्रामस्थांना विशेष दक्षता घेण्याचं आवाहन वन विभागाकडनं करण्यात आलंय. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.